अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि नांदेड परिसरामध्ये आज दोन दिवसापासून या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या वतीने या ठिकाणी कुमारी जया किशोरी यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी दोन दिवसीय कथा होती. पहिल्या दिवशी या ठिकाणी श्रीकृष्ण यांची कथा आयोजित करण्यात आली, त्यानंतर रामाची कथा या ठिकाणी आयोजित आली. अतिशय उत्साहात या ठिकाणी कितीतरी हजारो या ठिकाणी पब्लिक होती की नांदेडमध्ये माझ्या मते पहिल्यांदाच असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यानिमित्त या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार आणि आयोजक या कार्यक्रमाचे आपल्यासोबत आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर. काय सांग काय सांगणार सर?
विश्वविख्यात प्रवक्ता जया किशोरीजीचा सत्संगाचा कार्यक्रम काल पंचवीस आणि सव्वीस दोन दिवस या ठिकाणी होता. एक दिवस कृष्णकथा आणि दुसऱ्या दिवशी रामकथा. मी माझा अहोभाग्य समजतो की नांदेडकरांना त्यांच्या मधुर वाणीतून कथा ऐकवण्याची संधी मला प्राप्त झाली. मी सर्वप्रथम भाविक भक्ताचे ऋण आणि आभार व्यक्त करतो की माझ्या अपेक्षेच्या पलीकडे या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. काल कृष्णकथेच्या वेळेस साधारणतः पन्नास हजाराच्या वर भाविक भक्त असतील आणि काल झालेली गैरसोय लक्षात घेऊन आज आम्ही आसन व्यवस्था वाढवली. आम्ही केलेली आसन व्यवस्था कमी पडली, एवढे भाविक भक्त या ठिकाणी आले. मी एखाद्याचा नावाचा उल्लेख केला तर ते चुकीचं होईल, परंतु माझे सर्व सहकारी, माझे सर्व मित्र, माझ्या पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे नेते यांनी सहा सात दिवस एवढी मेहनत घेतली. बैठकीची व्यवस्था करणे, भाविकांच्या घरी पासेस पोहोचवणे, आलेल्या भाविकांची बसण्याची व्यवस्था करणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, प्रसादाची व्यवस्था करणे, खरं तर हे सगळं टीमचं काम आहे. हे सर्व मिळून केल्यामुळे याचं यश मिळालेलं आहे. दोन दिवसामध्ये साधी एकही तक्रार एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आले नाही, हेही माझं भाग्य समजतो. असाच सत्संग भविष्यातही माझ्या हातून घडावा आणि मला खात्री आहे की आजच्या सत्संगामध्ये ज्या काही आमच्या त्रुटी राहिल्या असतील त्या त्रुटी येणाऱ्या सत्संगामध्ये राहणार नाहीत. नांदेडकरांच्या भक्तीचा अनुभव आणि ह्या कथे या कथेचा अनुभव हे जर बघितलं तर भविष्यामध्ये तशा पद्धतीचं नियोजन केलं जाईल. कंधार आणि लोहा तालुक्यातून विशेषतः जे व्हॉलेंटियर आले, कोणी कुठल्या गावचा ग्रामपंचायतचा सदस्य आहे, कोणी सरपंच आहे, कोणी वेग मार्केटचा डायरेक्टर असेल, कोणी पंचायत समितीचा आजी माजी पदाधिकारी असेल, ह्या सर्व कार्यकर्त्यांनी मी अक्षरशः आज बघत होतो की त्या व्हॉलेंटियरला ढकलून त्यांना शिव्या देऊन लोक आत येत होते, तरी ते व्हॉलेंटियर निमूटपणे त्यांचं स्वागत करत होते. आणि ढकलणारी मंडळी कुठल्या वेगळ्या उद्देशानं नाही, पण आम्हाला सत्संग ऐकायचे आहे, पोरं थांबवत आहेत, म्हणजे एवढे तल्लीन सगळी मंडळी झाली होती. हे सगळं करताना माझ्या ह्या टीमचं यश आहे, माझं नाही आहे. ज्याच्या मागे टीम नाही त्याला असा कार्यक्रम उभा करता येईल की नाही अशी शंका आहे. खरं तर मी मुलाचं मुलीचं नाव घेतलं तर कौतुक केल्यासारखं होईल, परंतु जे कु जया किशोरीजींना निमंत्रण देणे, त्यांच्याशी सतत संपर्क ठेवणे, त्यांचा कार्यक्रम घडून आणणे, त्यामध्ये प्रणिताताई असतील, प्रवीण असतील, यांचं खूप मोठं योगदान आहे. मी या सगळ्या गोष्टीला नाम मात्र आहे. हे माझ्या ह्या यशाचं सर्व श्रेय माझ्यासोबत असलेल्या माझ्या सर्व सहकार्याचं आहे. नांदेडकरांनी जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल नांदेडकरांचे ऋण व्यक्त करतो. माझ्या विनंतीला मान देऊन नांदेडमधले सर्व संत महंत जिल्ह्यातील मी एखाद्या संतांचा सन्मान करायचा चुकून राहिला असेल, पण जिल्ह्यातील आलेल्या सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होतो की त्यांनी देखील येऊन या ठिकाणी भाविक भक्तांना आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली. माझ्या एका निमंत्रणावरून त्यांचे पूर्वनियोजित असलेले कार्यक्रम सर्वांनी बाजूला ठेवले, त्याही संतांच्या चरणी नतमस्तक होतो. परत एकदा पूर्ण नांदेडकरांचे, माझ्या सर्व पत्रकार मित्रांचे आणि माझ्या सर्व टीमचे, त्याचबरोबर संत बाबा बलविंदर सिंगजी यांचा फार मोठा याच्यामध्ये वाटा आहे, त्यांचे देखील मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
वृंदावन में वृंदावन में वृंदावन में नाचे मोर में भी नाचे. छोटी सी कोशिश है, ऐसे तो मुझे पता है कि आप मेरा साथ जरूर देंगे और साथ आपको देना भी चाहिए क्योंकि महाराष्ट्र मेरा नानी घर है, तो मुझे यहाँ से एक्स्ट्रा प्यार मिलना ही चाहिए. तो जैसे हम नानी घर जाते हैं ना, तो वहां सबसे ज्यादा प्यार आपको मिलता है, इसीलिए आपने कहा ना आज सारे रिकॉर्ड टूटेंगे, टूटना ही है. मैं अपने नानी घर आई हुई हूँ. ओ किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू. तो जाते अपने गाँव सबको राम राम राम. ओ हम तो जाते अपने गाँव सबको राम राम राम. ओ सबको राम राम राम, सबको ओ सबको राम राम राम. सभी आरती कर कर.